श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपला आजचा विषय आहे जप करताना कसा करावा. हे नियम माहीत असतील तरच जपाचे फळ मिळेल. तर ते नियम कोणते आहेत ते आपण पाहणार आहोत. बाथरूममध्ये असताना किंवा शौचालयात असताना कधीही देवाचा जप, आपली जपमाळ कोणालाही दिसू देऊ नका. जप करताना डोक्यावर काहीतरी झाकण असावे. जपमाळेवर जप केल्यानंतर कपाळाला लावून प्रथम डाव्या नेत्राला व नंतर उजव्या नेत्राला तिचा स्पर्श करावा. बरेच जण जप करतात, पण जर तो जप योग्य पद्धतीने केला नाही तर त्याचे आपल्याला पूर्ण फळ मिळते. म्हणजे नामस्मरण करताना ते देखील विशिष्ट वेळी विशिष्ट ठिकाणी आपले मन स्वच्छ असतानाच केले तर त्यांचे फळ अतिशय चांगले मिळते. असं म्हटलं जातं, काम करताना, झोपताना, उठताना, बसताना नामस्मरण तुम्ही कधीही करू शकता. देवाने दिलेली अमूल्य अशी देणगी आहे की ज्यामुळे माणसाच्या जीवनातील सर्वच समस्या नष्ट होऊन माणूस संपूर्णतः सुखी होतो. नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे की जगातील कोणतीही शक्ती नामस्मरणाला हरवू शकत नाही. म्हणून ते नामस्मरण जर आपण मनापासून केलं तर आपल्याला त्याचं फळ अगदी पूर्णपणे मिळेल. नामस्मरण करण्यासाठी, जप करण्यासाठी कोणते नियम पाळावेत जे गरजेचे आहेत, ज्यामुळे आपल्याला नामस्मरणाचे पूर्ण फळ मिळते, तर ते नियम आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, म्हणजे तुम्हाला या संपूर्ण माहितीचा अतिशय उपयोग होईल आणि तुम्हाला देखील नामस्मरणाचे पूर्ण पुण्य मिळेल. तुमची देखील सर्व संकटे नष्ट होतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे ज्या लोकांना देखील या व्हिडिओचा उपयोग होईल. कमेंट बॉक्समध्ये आपला इष्टदेवतेचे नाव लिहायला विसरू नका. तसेच स्वामी माऊलीचा गजर देखील करा. व्हिडिओ आवडला, व्हिडिओला आपल्याला लाईक करा. तसेच wow seema या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. आपले wow seema हे चॅनल रोज एक नवीन माहिती, वेगवेगळी माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. त्यामुळे चॅनलवरती नवीन असणाऱ्यांनी आपल्या व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब करायचे आहे. जपमाळेवर जप केल्यानंतर कपाळाला लावून प्रथम डाव्या नेत्राला व नंतर उजव्या नेत्राला तिचा स्पर्श करावा. डाव्या हाताने माळेला स्पर्श करू नये.
नित्य जपाची माळ मनगटात किंवा गळ्यात धारण करू नये. माळेवर जप करताना मण्याचा आवाज करू नये. जपाची माळ नेहमी पवित्र आणि ठेवावी. कुठून तरी आल्यावर किंवा अस्वच्छ असताना, स्नान केलेले नसताना चुकूनही जप माळेला स्पर्श करू नये. आता आपण पाहणार आहोत जपमाळेची पद्धत. शास्त्रही निहाय गोमुखी वापरून जप करावा किंवा तसेच बोटाच्या साहाय्याने जप करावा. गोमुखीने केलेला जप उजव्या हाताने व वस्त्र आवरण करून गुप्त रूपाने जप केल्याने अनिष्ट बांधापासून मुक्ती मिळते. म्हणजेच जप करताना आपल्या हातावर आणि माळ जपेवर काहीतरी कापड झाकून ठेवावे, त्यामुळे तो जप अतिशय प्रभावी होतो. अंगठ्याच्या सहाय्याने जप मोक्ष प्राप्ती होते. वर तर्जनीचं जप शत्रुनाश होतो. मध्यमेने जप धनप्राप्ती होते. अनामिकेने जप शांतीप्राप्ती होते. करांगुलीने जप सुंदरता प्राप्ती होते. जपाची सुंदर सुरुवात मेरू मण्यापासून करावे, मात्र शेवटी मेरुमणी ओलांडून पुढे जाऊ नये. जप पुढे चालू ठेवायचा असल्यास उलटप्रमाणे पुन्हा मेरुमण्याकडे यावे. जपाची शास्त्रीय पद्धत मधल्या बोटांच्या मधल्या पेरावर मणी आणून त्यावर अंगठ्याने दाबू नये. मणी शरीराच्या दिशेने ओढणे या प्रक्रियेमुळे विद्युत शक्तींची निर्मिती होते. अंगठ्यामध्यम योगा सर्व सिद्धप्रसादाने मंत्र हा ननो अंगठा हा मध्यमेने जप केल्याने सर्व सिद्धी प्राप्त होतात. जप करताना डोक्यावर काहीतरी झाकण असावे, यामुळे जप केल्याने पूर्ण पुण्य आपल्याला मिळते, अन्यथा ते जप केल्याने पुण्य आकाशात जाते. जप पूर्ण झाल्यावर माळ जमिनीवर न ठेवता तामणात किंवा देवाच्या आसनाजवळ ठेवावी. तसेच खुंटीवर किंवा उघड्या जागेत सहज कुणाच्याही दृष्टीस पडेल अशी न ठेवावी. लाकडांच्या, चांदीच्या किंवा हस्तिदांच्या डब्बीमध्ये ठेवावी. ही माळ पूर्वी कोणतरी वापरली नसावी. जपामुळे जपमाळ कशी असावी? रुद्राक्ष मनोरथ पूर्ण करणारे, पोळी विपुल संपत्ती प्रद, स्फटिक सौभाग्यप्रद अशी असावी. प्रत्येक मणी तांब्याच्या तारेत अंतर सोडून फुंकलेले असावेत किंवा गाठ नसलेल्या धाग्यात मणी फार बारीक अथवा मोठे नसावेत. प्रत्येक मणी बोटाने सहज ओढता येईल असा असावा. सर्वसामान्य जपमाळेत आणि मणी असतात. मध्यभागी मोठा मणी मेरोमणी असतो.
जपमाळेतील 108 मणी विद्युत शास्त्रात 108 या अंकाचा खुलासा मिळतो. 108 हा एक स्थिरांक उल्ल 23 3 आहे. उद्रावणातून चांदी मुक्त करण्यासाठी जी विद्युत शक्ती उपयोगात येते त्या विद्युत शक्तीचे हे माप आहे. या मापाला फॅरडे म्हणतात. प्रतिदिन जपाच्या मंत्राची निश्चित संख्या ठरवावी व जप करावा. जप करताना शक्यतो सकाळी ब्रह्ममुहूर्तावर जप करणे तो अतिशय फायदेशीर ठरतो, कारण ब्रह्मावेळी जप करणारा आपले मन अतिशय शुद्ध असते, पवित्र असते आणि देवी कवच शक्ती देखील जप जागृत असतात. त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावर केलेला जप अतिशय शुभ आणि फलदायी होतो. जपमाळ सदैव स्वच्छ ठेवावी, तिची व्यवस्थित काळजी घ्यावी, कारण आपण प्रभावशाली मंत्राचा जप त्या जपमाळेवर करत असतो. त्यांचे फळ आपल्याला मिळण्यासाठी जपमाळेची देखील काळजी घेणं, ती स्वच्छ ठेवणं तितकंच गरजेचं असतं. जपाकरता गोमुखीचा उपयोग करावा. जपमाळ लोकांना दिसू नये असे म्हटलं जातं, म्हणून जपमाळ आपल्या घरामध्ये अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणालाही दिसणार नाही. मग तुम्ही एखाद्या बॉक्समध्ये किंवा मग एखाद्या पेपरमध्ये गुंडाळून जी कोणाला दिसणार नाही, कोणाच्या नजरेत पडणार नाही अशी ठेवावी. माळेकडे अवधान न जाता त्या माळेतील मणी सहज सरकवता येतील असे असावेत. माळेतील मणी खेळते असावेत, म्हणजे जप करताना आपल्याला सहजरित्या ते खाली सरकवता येतील असे असावेत. माळ तुटलेली फुटलेली नसावी. मधल्या बोटांच्या पेरावर माळ ठेवून अंगठ्याच्या टोकाने आणि मणी सरकवावेत. सवयीने ते अंग वळीने पडले तर पडते. जर तुम्ही दररोज जप करत असाल तर या गोष्टींची तुम्हाला सवय लागून जाते व आपोआप आपल्या मधल्या बोटाने मणी सरकवला जातो. माळेत 108 मणी असले तर ती संख्या 100 धरावी. मेरुमण्यापासून जपाला प्रारंभ करावा. मेरुमणी उलगू नये. माळेचा तो 109वा मणी असतो. जप झाल्यावर माळ पोतीत अथवा पांढऱ्या कापडाच्या पिशवीत ठेवावी. पिशवी लहान व स्वच्छ असावी. ती माळ कोणाला दिसू नये अशीच ठेवली पाहिजे. त्या माळेमध्ये सामावलेले मंत्र शक्ती तसेच सामावून राहते, ती इतरांच्या नजरेस पडत नाही.
जर तुम्ही बाथरूमला गेला असाल, बाथरूममध्ये अंघोळ करत असाल तर देवी माता लक्ष्मीचा कधीही जप करू नये. देवी लक्ष्मी अशा माणसावर कोपते, कारण बाथरूममध्ये राहूचा वास असतो. राहूचा वास असल्यामुळे बाथरूममध्ये लक्ष्मीचे कधीही नाव घेऊ नये. आपली जपमाळ लहान मुलांच्या हाती लागणार नाही अशी ठेवा किंवा लहान मुलं ती खेळण्यासाठी घेतील असे काही चुकूनही करू नका. जपमाळेचे पावित्र्य टिकून राहिले पाहिजे, म्हणून त्यावर आपण केलेले जप हा फलरूप होतो. जप केल्याने आपल्याला जे समाधान मिळते, मातीमध्ये जे वास्तविकता असते ती टिकून राहिली पाहिजे. म्हणून जपमाळेला इकडे तिकडे कुठेही ठेवू नका, ती देवांच्या शेजारीच ठेवा किंवा मग देवांच्या आसनाच्या खाली, म्हणजे तुम्ही जर देवघराला ड्रॉवर असेल तर तिथे देखील ठेवू शकता. परंतु उगीच इकडे तिकडे भिंतीला अडकवून ठेवू किंवा मग अस्वच्छ ठिकाणी ठेवू नका. धर्मशास्त्रानुसार जप करण्यासाठी जी माळ उपयोगात आणली जाते त्यामध्ये 108 मणी असतात. माळेमध्ये 108 मणी का असतात? यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक कारण आहे. माळ रुद्राक्ष, तुळस, स्फटिक किंवा मोत्यांने बनलेली असते. या माळ्यामध्ये चमत्कारिक प्रभाव असतो. या माळेने एखाद्या मंत्रांचा जप केल्यास कोणतेही कठीण कार्य सिद्ध होते. तुळशीची माळ ही माळ विशेषतः भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप करण्यासाठी वापरली जाते. याशिवाय भगवान राम आणि श्रीकृष्णांच्या मंत्राचा जप करण्यासाठी तुळशीची माळ वापरली जात आहे. कारण धार्मिक ग्रंथानुसार भगवान श्री राम आणि कृष्ण हे दोघेही विष्णूंचे अवतार आहेत. स्फटिकाची माळ. स्फटिकाची माळ माता दुर्गेंच्या सर्व रूपांच्या मंत्राचा जपासाठी वापरली जाते. याशिवाय धनाची देवी माता लक्ष्मी आणि विद्येची देवी माता सरस्वती यांच्या मंत्रोच्चारासाठीही स्फटिक मणी वापरतात. त्याचबरोबर रुद्राक्षाची माळ. रुद्राक्षाच्या माळेने भगवान शिवांचा जप करणे खूप शुभ आहे, कारण रुद्राक्ष हे भगवान शंकराचे रूप आहे. या माळेने महामृत्युंजय आणि लघुमृत्युंजय मंत्राचा जप करावा. रुद्राक्ष जपमाळेत 108 मणी असतात. या 108 मण्यात धार्मिक महत्त्व खूप आहे. कमलगट्ट्याची माळ. ही माळ माता लक्ष्मी आणि माता दुर्गा यांच्या मंत्रासाठी वापरली जाते. कमलगट्टा जपमाळेवरही 108 मणी आहेत.
देवीच्या स्मरणासाठी मंत्र जप हा सर्वश्रेष्ठ उपाय असून पुरातन काळापासून तपस्वी, ऋषीमुनी, संत हा उपाय मानतात. जपासाठी माळेची आवश्यकता असते आणि याशिवाय मंत्र जपांचे फळ प्राप्त होऊ शकत नाही. रुद्राक्षाची माळ जप करण्यासाठी सर्वश्रेष्ठ मानली गेली आहे. रुद्राक्ष साक्षात महादेवाचे प्रतीक आहे. रुद्राक्षामध्ये सूक्ष्म कीटाणू नष्ट करण्याची शक्ती असते. रुद्राक्ष वातावरणातील सकारात्मक ऊर्जा ग्रहण करून साधकांच्या शरीरात पोहोचवतो. शास्त्रामध्ये सांगितले आहे की देवीच्या पूजेसाठी आसन खूप महत्त्वाचे आहे. त्यानंतर दान पुण्य आवश्यक आहे. याचप्रमाणे माळेशिवाय संख्याहीन केल्या गेलेल्या जपांचे पूर्ण फळ प्राप्त होत नाही. यामुळे जप करताना माळ आवश्यक आहे. जप निश्चित केलेल्या संख्येच्या आधारावर केला तर योग्य राहते. यासाठी माळेचा उपयोग केला जातो. त्याचबरोबर माळेमध्ये फक्त 108 मणी का असतात याची वेळोवेळी कारणे शास्त्रामध्ये सांगितलेली आहेत की या श्लोकानुसार एक सामान्य पूर्ण रूपाने स्वस्थ व्यक्ती दिवसभरात जेवढ्या वेळेस श्वास घेतो त्याच्याशीच माळेच्या मण्यांची संख्या 108चा संबंध आहे. सामान्यतः 24 तासामध्ये एक व्यक्ती 21,600 वेळेस श्वास घेतो. दिवसातील 24 तासामधील 12 तास दैनिक कार्यामध्ये व्यतीत होतात आणि शिल्लक 12 तासामध्ये व्यक्ती 10,800 वेळेस श्वास घेतो. त्याचा काळामध्ये देवी देवतांचे ध्यान करते आवश्यक आहे. शास्त्रानुसार व्यक्तीने प्रत्येक श्वास घेताना म्हणजे पूजेसाठी निश्चित केलेल्या 12 तासामध्ये 10,800 वेळेस परमेश्वराचे ध्यान करणे आवश्यक आहे. परंतु हे शक्य नाही. यासाठी 10,800 वेळेस श्वास घेण्याच्या संख्येमधून एक शेवटचे 2 शून्य काढून जपासाठी 108 संख्या ठरवलेली आहे. या संख्येच्या आधारावर जपाच्या माळेच्या 108 मणी असतात. अशा प्रकारे जपमाळेची काळजी जर तुम्ही घेतली तर निश्चितच तुम्हाला जप केल्याचे पूर्ण फळ मिळेल. तुमचा जप फलदायी ठरेल आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. धन्यवाद. अशा प्रकारे आपला हा आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय बिलकुल जाऊ नका. आपले वाव सीमा हे चॅनल आपल्यासाठी रोज काहीतरी नवीन अशी माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.